शेतकरी बंधू नमस्कार. अ, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण टरबुजाची लागवड करणार आहे, त्यासाठी आपण एक नर्सरी बनवलेली आहे. तर नर्सरी कशी बनवायची काय त्याबद्दल आपण डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवू. आता तुम्हाला एक अ, तुम्ही बघू शकता, अ, हे नर्सरी आपण घरी बनवलेली आहे कोकोपीट आणि ट्रेमध्ये. तर हे याच्यासाठी कोणते काय आपण काय वापरलेलं आहे, कशा प्रकारे आपण नर्सरी तयार केलेली आहे. तर हिला आठ दिवस झाले आहेत, सध्या अंकुरण आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आता सध्या अंकुरण आलेलं आहे. तर खूप चांगल्या प्रकारे जर्मिनेशन आणखी जर्मिनेट होत आहे काही काही सीड. तर थंडीमुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर आपण हे कशा प्रकारे नर्सरी तयार केली आणि कोणत्या व्हरायटी वापरली, कसं कोकोपीट वापरलं काय, याच्यावर डिटेल डिटेल व्हिडिओ आपण बनवणार आहे आणि संपूर्ण टरबूज नियोजन यावरती पण व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला जर ही सिरीज बघायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील याच्यामध्ये तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.